जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. 20 मे इसवी सन 1766, मल्हारराव होळकर यांचे निधन. जन्म 16 मार्च 1693. पानिपतनंतर मराठेशाहीची बिघडलेली घडी पुन्हा बसविण्यात माधवराव पेशव्यांबरोबर मल्हाररावांनी पुढाकार घेतला आणि सलग मोहिमा आखून ते स्वतःला कार्यमग्न ठेवू लागले. अशाच एका मोहिमेवर असताना 20 मे 1766 रोजी अलमपूर येथे मल्हाररावांना मृत्यूने गाठले. आपल्या संपूर्ण हयातीत त्यांनी 4 पेशव्यांच्या कारकिर्दीत बघितल्या होत्या. पेशव्यांच्या घरात त्यांना वडिलकीचा मान होता. अहिल्यादेवींनी त्यांच्या पश्चात अलमपूरचे नाव बदलून मल्हारनगर ठेवले आणि तेथे त्यांची छत्री उभा केली. छत्रपती शिवाजी महाराजांनी उभे केलेले स्वराज्य निष्ठेने वाढविण्याची जबाबदारी सुभेदार मल्हारराव होळकरांनी आपल्या खांद्यावर घेतली होती. मराठी साम्राज्य वाढविण्याच्या कामी मल्हारबांनी आपले सर्वस्व पणाला लावले आणि मराठी साम्राज्याच्या सीमा सिंधू नदीपर्यंत वाढवल्या. 20 मे इसवी सन 1498, पोर्तुगालचा वास्को the gamma 200 खलाशांसह भारतातील कालिकत बंदरामध्ये येऊन पोहोचला. 20 मे इसवी सन 1664, जसवंत सिंहाने किल्ले सिंहगडच्या डोंगरावरून तोफखाना खाली उतरविला. जसवंत सिंहाचे किल्ले सिंहगड वेढा बादशाही थाटात सुरूच होता. 5 महिने उलटले, मराठी अजूनही त्याला दाद देत नव्हते. अखेर जसवंत सिंहाने सुलतान ढाव म्हणजे निर्वाणीचा हल्ला चढविण्याचा निश्चय केला. त्यानुसार जय्यत तयारी करून गुरुवार दिनांक 14 एप्रिल इसवी सन 1664 पूर्ण शक्तीनिशी जसवंत सिंहाने किल्ले सिंहगडच्या तटावर तोफांसह हल्ला केला. पण मराठ्यांनी तिखट प्रतिकार करून शेकडो मोगल व राजपूत कापून काढले. त्यातच नशिबानेही जसवंत सिंहाचा घात केला. अचानक दारूचा स्फोट झाला आणि त्यात अनेक मोगल सैनिक ठार झाले. अपयशामुळे जसवंत सिंहाचे माथे फार भडकून गेले. प्रचंड नामुष्की पदरात पडली. सुलतान ढवा नाकामयाब झाला. अशावेळी पराभवाचे खापर आपला शालकराव भावसिंह हाडा यांच्या माथे फोडून जसवंतसिंह मोकळा झाला. मानी स्वभावाच्या भावसिंहाला हा आरोप सहन झाला नाही. त्यातूनच दोघांचा कडाक्याचा वाद जुंपला. अखेर तणतणाव जसवंत सिंहाने किल्ले सिंहगडच्या डोंगरावरून तोफखाना खाली उतरविला. 20 मे इसवी सन 1665, किल्ले राजगडाहून छत्रपती शिवरायांनी आपले वकील रघुनाथ पंत पंडितराव यांना मिर्झा राजे जयसिंह यांच्याकडे पुरंदर तह संदर्भात बोलणे करण्याकरता रवाना केले.
20 मे इसवी सन 1681 शहाजादा अकबराने छत्रपती संभाजी महाराजांना लिहिलेल्या पत्राची नोंद. हिंदुस्थानातील त्या राजश्रेष्ठाने छत्रपती संभाजी महाराजांनी या माझ्या पत्रात लिहिल्याप्रमाणे वागावे, म्हणजे लौकिक जगात आणि धार्मिक दृष्टीने त्यांचा सुलौकिक होईल. यापूर्वी मी तुम्हाला एक पत्र पाठविले होते, ते बहुतेक मिळाले नसावे, नाहीतर तुम्ही त्यांचे उत्तर पाठविले असते. आता मी येऊन पोहोचेपर्यंत तुम्ही पत्रे पाठविण्यात कुसूर करू नये. त्या एकनिष्ठ छत्रपती संभाजी महाराजांची वार्ता ऐकण्यासाठी मला दीर्घकाळापासून उत्कंठा लागली आहे. अधिक काय लिहिणे, तुम्हाला भेटण्याची आतुरता आहे. हे पत्र शहाजादा अकबराने छत्रपती संभाजी महाराजांना लिहिले. 20 मे इसवी सन 1682 छत्रपती संभाजी राजेंच्या आदेशाने मुघल सरदार शरीफ खानाच्या सैन्यावर मराठ्यांनी अचानक हल्ला केला. वाढलेल्या गवतातून मराठे आले आणि प्रमुख शाहिद खान, चुराघासी, सैफू खान, असन उल्लास सह इतर सैन्यांची कत्तल करून मराठे पसार झाले. 20 मे इसवी सन 1818 इंग्रज अधिकारी कॅप्टन स्कॉटने बल्लापूरच्या किल्ल्याला खिंडार पाडून प्रवेश केला. 20 मे इसवी सन 1818 यश मिळविण्याचा निश्चय करून मेजर एल्ड्रिजने आपल्या फौजेनिशी किल्ले शिवनेरी व जुन्नरच्या गढीवर आक्रमण केले व शिवनेरीबरोबर जुन्नरच्या गढीवर ताबा मिळविला.